नमस्कार, मी सुरेश पंधारे. आपल्या गाथा निरूपणाच्या अभंगामध्ये मी हा जो आजचा अभंग घेतला आहे त्या अभंगाची सुरुवात करण्यापूर्वी आपण सद्गुरूंचं स्मरण करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या गाथेमधल्या शहात्तर क्रमांकाचा हा अभंग आहे. खरं म्हणजे हा अभंग अतिशय शेवटच्या टप्प्यातला अभंग आहे. तुकाराम महाराज आता उप उरलो उपकारापुरता अशा अवस्थेत आल्यानंतरचा हा अभंग आहे. आता मी तुम्हाला सगळं सांगून थकलो आहे हो. किती वेळा सांगावं, किती वेळा बोलावं, किती वेळा उपदेश करावा, आता शेवटचंच सांगतो असं. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन करुनिया मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काय पार शिकवावे. अतिशय साधा अभंग आहे आणि किती नम्रता आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज किती नम्र होऊन सांगतायत, कळकळी सांगतायत, अगदी पोटाच्या तिडकीपासून सांगतायत की बाबांनो एकच सांगायचं बरं तुम्हाला, आता दुसरं काही सांगायचं नाही. तुमचं आयुष्य चांगलं व्हावं, तुमचं आयुष्य सुधारावं म्हणून म्हणून सांगतोय, तुमच्या आयुष्याचा नाश करू नका. ज्याने तुमच्या आयुष्याचा नाश होतो असेल ना ते सगळं सोडून द्यावं, हा त्याचा अर्थ आहे. सकळांच्या पायी माझा दंडवत, काय सांगितलं, दंडवत सांगितलं आहे हो. साधा नमस्कार नाही, हॅलो बाय बाय टाटा असा नमस्कार नाही हो, दंडवत घातला आहे. दंडवत हा अष्टांगाने घालायला लागतो. म्हणजे सगळी मन, सगळं शरीर, सगळी बुद्धी अर्पण करून तुकोबाराय आपल्याला दंडवत घालतात. काय अवस्था आहे. आणि तरीही सकळांच्या पायी माझा दंडवत म्हणताय. आपुलाले चित्त शुद्ध करा, आपले चित्त शुद्ध करा. चित्त शुद्ध करा म्हणजे काय?
मन शुद्ध करा. मन म्हणजे बुद्धी शुद्ध करा. मनामध्ये संकल्प विकल्प नकाही होऊन देऊ. मनामध्ये इच्छा आकांक्षा नकाही होऊन देऊ. मन अतिशय निर्मळ ठेवा, शुद्ध ठेवा. मनामधला भाव अतिशय उच्च प्रतीचा आणि अतिशय सात्विक, अतिशय शुद्ध ठेवा. कधीही कुठल्याही प्रकारची इच्छा, आकांक्षा, वासना ठेवू नका. हा त्याचा अर्थ आहे. आपलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन. तुमचं हित कशात आहे? तुमचं हित अहित करण्यात नाही आहे, पैशामध्ये नाही, संसारामध्ये नाही, इच्छेमध्ये नाही, वासनामध्ये नाही, कामनेमध्ये नाही, स्त्रीमध्ये नाही, मुलांमध्ये नाही, संसारामध्ये नाही, इस्टेटीमध्ये नाही. कशामध्ये तुमचं हित आहे? तुम्हाला असं वाटतं त्याच्यात हित आहे आणि म्हणून तुम्ही त्याच्या पाठीमागे लागता. हित ते करावे देवाचे चिंतन. अहो, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या हिताचं मी सांगतोय, तुकोबाराय सांगतात देवाचं चिंतन करा, माझ्या विठ्ठलाचं चिंतन करा, माझ्या पांडुरंगाचं चिंतन करा, तो तुम्हाला तुमचं हित करून देईल. बरं, नुसतंच चिंतन नका करू. करून या मन एकविध, मनाला दुसरीकडे जाऊन देऊ नका. मन इंद्रियांच्या अधीन असतात, इंद्रिय बहिर्मुख असतात, त्यांना अंतर्मुख करा, त्यांना ऐक्य दाखवा, त्यांना अद्वैतात न्या आणि अद्वैतात नेल्यानंतर मन हे एकविध होईल. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा. काय पार शिकवावे, किती शिकवायचं? लाभ होईल मान्य आहे, पण हा जो लाभ आहे ना, मी सांगतोय तो चिंतन करण्याचा, चित्तशुद्ध करण्याचा, मन एकाग्र करण्याचा, विठ्ठलाकडे जाण्याचा, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. ह्या लाभाचा व्यापार करा हो. आता किती वेळा शिकवायचं बघा. आपल्याला चित्त शुद्ध करा हे जे आहे ना, कायम देवाचं चिंतन करा. किती गोष्टी आहेत हो. चैतन्य महाप्रभूची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. चैतन्य महाप्रभू कायम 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 कृष्णमय असायचे, कायम कृष्णमय असायचे. आणि कृष्णमय असताना एकदा काय झालं, दोन महिला चालत होत्या, चालल्या आणि चालता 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 एक त्या एक महिला दुसऱ्या महिलेला म्हणते, अगं तुझे केस किती कृष्णवर्णीय आहेत नाही? काय शब्द होता? कृष्णवर्णीय. नुसता कृष्ण शब्द ऐकला चैतन्य महाप्रभूने आणि ते नाचायला लागले, डोलायला लागले, तिथंच ते समाधीस्थ झाले, त्याच रस्त्यावर, त्याच ठिकाणी. ही जी अवस्था आहे ना, करुणिया मन एकविध, आपुलाले चित्त शुद्ध करा.
आणि हे जे आहे ना, आणि हेच आपल्याला शिकायचं आहे. दा सदाशिव ब्रह्मेंद्र महाराज म्हणून एकाची कथा आहे. विख्यात सत्पुरुष होते ते. ते कायम समाधीस्थ असायचे आणि त्या स समाधीमध्ये त्यांना असंच फिरत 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 एका रस्त्यावरून ते चालले होते. रस्त्यावरून चालल्यानंतर त्याचं कशाचं भान नव्हतं. चालता चालता अचानक तिथे राजाचे सैनिक कवायत करत होते आणि त्या सैनिकांच्या त्या कवायतीमधून चालले. आपण कुठे जावतो त्याचे भानच नाही. आणि झालं काय, एका सैनिकाच्या हवेतल्या तलवारीच्या वाराने त्यांचा हात खांद्यापासून निसटला. तर हात तुटल्याचे महाराजांना काही कळले नाही. ते आपल्या आनंदात पुढे जातच राहिले. त्यांचा हात तुटून खाली पडल्यावर ज्याच्या तलवारीने हे पडलं ना, तो सैनिक मात्र खूपच घाबरला. धावत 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 त्या महाराजांकडे गेला आणि म्हणाला, महाराज क्षमा करा, माझ्या हातून तुमचा हात तुटला आहे. दुःखाने तो रडू लागला. रडताना पाहिलं आणि थोडंसं भानावर आली आणि म्हणाले, काय झालं? म्हणे, कुठला हात तुटला दाखव, कुठे तो हात, आण इकडे. आणि तो हात धरून पुढे त्याने खांद्याला लावला. आश्चर्य म्हणजे तो हात परत जसाच्या तसा त्या शरीराला लागला, एक एकरूप झाला, जणू काही घडलेच नाही. अशा रीतीने महाराज परत आपल्या रस्त्याने चालू लागले. तो सैनिक बिचारा अवाक होऊन बघत राहिला. असं आहे चित्त, बुद्धी, मन असे शुद्ध होऊन भगवत स्वरूपात ज्यावेळेस स्थिरावते, जेव्हा द्वैतभाव नाशा होतो, ज्यावेळेस सम साम्यत्वाची प्रचिती येते, तेव्हा चालता बोलता आपल्याला अशा प्रकारच्या हरीच्या एकरूपतेची प्राप्ती होते आणि आपण भगवंताच्या नामस्मरणाने सुद्धा ही जी स्थिती होते ती स्थिती जी आहे ती स्थिरावते. त्या स्थितीमध्ये आपण राहू शकतो. समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वावती. त्यामुळेच अशा प्रकारची समाधी आपल्याला लागते, मग ती कुठल्याही प्रकारे असो. म्हणून अंतःकरणापासून सुप्त वासना उफाळून येतील, त्या वासनेप्रमाणे त्याला भोग भोगावे लागतात. आणि म्हणून माऊली म्हणतात की असं होऊ नये, त्याची खंड पडू नये म्हणून एकच उपाय आहे, तो म्हणजे भगवंताचं नामस्मरण. आणि म्हणूनच इथं तुकोबाराय असं म्हणतात, हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करू काय मग शिकवावे. मला काय सांगावं?
तुम्हाला देवाचं चिंतन याच्यामध्येच तुमचं हित आहे असं वारंवार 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 तुम्हाला मी सांगतो आहे. हे जे आहे ना बुद्धी, सद्बुद्धी निर्माण होण्यासाठी अत्यंत सूक्ष्म आणि अत्यंत निश्चल असा पुण्याचा शिरकाव आपल्या बुद्धीमध्ये व्हावा लागतो. आणि ही शुद्ध बुद्धी थोडी जरी पार प्राप्त झाली ना, थोडी, अतिशय थोडी बरं का, अतिशय थोडी जरी प्राप्त झाली ना, तर सद्बुद्धी ही खूप उपयोगाची आहे. म्हणून चित्त शुद्ध करा, चित्त शुद्ध करून या असं म्हटलंय अभंगामध्ये तुकोबारायांनी. सद्बुद्धी अत्यंत पराक्रमी आहे. एकदा का शुद्धी बुद्ध झाली, सद्विवेक जागृत झाला की भगवंताला जाणायला लागतं. आपण सूक्ष्म जाणीव करून भगवंताला स्मरण करायला सुरुवात करतो. परमात्मा जागू लागतो, जाणवू लागतो. पापाचा लेप आता होणार नाही अशी अवस्था निर्माण होते. आणि मग आपण कुठल्याही प्रकारचं सगळ्यांपासून दूर जातो, त्रिगुणांपासून वेगळा राहतो. आणि म्हणून जैशी दीपकलिका धाकटी परी देहू बहु दे तेजाते प्रकटी, तैशी सद्बुद्धीही थेकटू म्हणू नये. बघा, एखाद्या गडद अंधारामध्ये छोटीशी दिव्याची ज्योत प्रकाशून करून टाकते, तसं चित्त शुद्ध झालं, बुद्धी शुद्ध झाली आणि मग अंतःकरण उजळून निघतं. आणि साधकाच्या हृदयात ब्रह्माचा प्रकाश पडतो आणि त्याने अंतःकरण लखलखीत होते. म्हणून ही बुद्धी हिला धाकटे म्हणू नका. आणि म्हणून मग तुकोबारायांनी याच्यामध्ये म्हटले की बाबा हित ते करावे देवाचे चिंतन करूया मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय पार शिकवावे. आता किती शिकवायचं, हा माझा शेवटचा उपदेश असं समजा. आता याच्या पुढे मी नाही कदाचित उपदेश करणार. म्हणून म्हटलं आहे, मला असं वाटतं तुकोबारायांच्या निर्वाणीच्या काळामध्ये अतिशय वेग म्हणजे अंतकाळ जवळ आल्यानंतर त्यांना असं वाटलं आता या समाजाला आपण काय शिकावं, किती शिकवले आत्तापर्यंत, किती उपदेशात्मक अभंग केलेत. आणि ह्या सगळ्या उपदेशात्मक अभंग केल्यानंतर हे जे आहे ना, शेवटी स्मरणभक्ती आहे. त्या स्मरणभक्तीच्या चिंतनावर भगवंताच्या कृपेने अशा प्रकारे चिंतन जर सहज होत राहणं हे अत्यंत आवश्यक असते. आणि म्हणून श्रवणभक्ती, कीर्तनभक्ती, स्मरणभक्ती, त्यात स्मरण हे कायम ठेवावं. स्मरण फक्त भगवंताच्या प्रेमाचेच होते असे नाही का? असे नाही, भगवंताचे प्रेम लाभले तर त्याचे स्मरण होते. याकरता सर्वात मोठे उदाहरण आहे ते म्हणजे भगवंताचे कट्टर शत्रू कंस.
आणि शिशुपाल दोघंही स्मरणभक्तीने आणि प्रेमभक्तीने, विरोधी भक्तीने सुद्धा भगवंताच्या विरोधात जाऊनसुद्धा भगवत इच्छेनेच त्यांना परमेश्वराने जन्मालाही घातलं आणि त्याचा उद्धारही केला. आणि म्हणून सगळ्यात शेवटचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस महाभारताचं युद्ध संपलं आणि ज्यावेळेस सगळ्यांना जे जे हवे आहे ते ते द्यायचा असा संकल्प कृष्ण भगवानांनी सोडला, त्यांनी त्यावेळी कुंतीला विचारलं, तुला काय हवे ते माग. तेव्हा कुंतीने त्यांना मागितले, देवा आपण मला फक्त दुःखच द्यावे. कुंतीचे हे जगावेगळे मागणे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटले. इतक्या वर्षाच्या दुःखातून आता तू बाहेर निघाली आहेस, तरीही तू दुःख का मागते आहेस? कुंतीला मग देवांनीच विचारलं. तिने मोठ्या विनयाने सांगितले, देवा, हे माझ्या कृष्णा, हे माझ्या आराध्य देवता, जोपर्यंत माझ्याजवळ दुःख होते ना तोपर्यंत मला तुमचे अखंड स्मरण होत होते हो. आणि ह्या दुःखातून, या संकटातून तुमच्याशिवाय कुणीही मला बाहेर काढू शकणार नाही हे फक्त मलाच माहीत होते. म्हणून अखंड तुमचे स्मरण राहावे यासाठी मला दुःख हवे. आपल्याला सुखाच्या वेळी भगवंताची आठवण येते का? दुःखाच्या वेळी जेवढ्या तीव्रतेने आठवण येते तेवढ्याच तीव्रतेने जर सुखाच्या वेळीही आठवण येत असेल तर ती भक्ती आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, हित ते करावे देवाचे चिंतन, असे त्याचे स्मरण सतत व्हायला हवे असेल. त्यासाठी कुंतीने जे मागितले आहे तेच सोयीचे ठरते. मला दुःख हवे, दुःख झाले की त्यावेळी आपण भगवंताचे स्मरण कायम करत राहू. आणि म्हणून तुकोबारायांचा या अभंगाचं आपण चांगलं चिंतन करूया आणि देवाचं चिंतन कायम कर करता येईल असं आपलं मन तयार करूया आणि याच्यातच आपलं हित आहे असं तुकोबाराय सांगता आहे. अतिशय साधा सोपा अभंगाचं चिंतन आपल्या अनुकरणीय व्यवहारात यावं याच्यासाठी आपणही तुकोबारायांचा ह्या उपदेश मनात घेऊन त्यांच्याप्रमाणे नामस्मरण, ईश्वराची भक्ती आणि सतत ट्वेंटी फोर इंटू सेवन त्याचं चिंतन, त्याचं मनन, त्याचं नामस्मरण याद्वारे देवाचं चिंतन करूया आणि ह्या आपल्या छोट्याशा निरूपणाला आपण विराम देऊया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.